घेट्टो या शब्दाचा अर्थ होतो विशिष्ट धर्माच्या किंवा जमातीच्या लोकांची अत्यंत गरीब वस्ती. जगभरात ठिकठिकाणी असे अनेक घेट्टो आहेत वेगवेगळ्या धर्माच्या लोकांचे. पण सध्या मुंबईमधल्या एका घेट्टोची चर्चा सगळ्या भारतात आहे. हा घेट्टो मुंब्रा. सगळा मुंब्रा हिरवा करून टाकू हे नगरसेविका sahar shaikh यांचं विधान चर्चेत आलं आणि बातम्यांच्या केंद्रस्थानी आला मुंब्रा. मुळात मुंब्रा बातम्यांमध्ये येण्याची पहिलीच वेळ नाहीये. याआधी दहशतवाद्यांवर झालेली कारवाई, राज ठाकरेंनी प्रत्येक दहशतवादी मुंब्र्यात कसा सापडतो असा केलेला आरोप आणि इतर बऱ्याच कारणांमुळे मुंब्रा चर्चेत आलं होतं. सध्या विषय राजकीय आहे. मुंब्र्यामध्ये आमदार जितेंद्र आव्हाड यांचं तगडं वर्चस्व, ते सलग 4 टर्म इथले आमदार. पण महानगरपालिका निवडणुकीत त्यांच्या पक्षाच्या उमेदवारांचा MIMच्या पॅनलने पराभव केला आणि कैसा हराया असं म्हणत आव्हाडांना डिवचण्यात आलं. sahar shaikh यांच्या सभेला मुस्लिम नागरिकांची प्रचंड गर्दी होती आणि या गर्दीसमोरच शेख यांनी सगळा मुंब्रा हिरवा करून टाकू असं विधान केलं आणि मुंब्रा पुन्हा फोकसमध्ये आला. पण Mumbra Muslim ghetto कसा बनला? इथल्या घरांपासून इथले व्यवसाय आणि इथलं राजकारण मुस्लिम समाजाच्या होल्डमध्ये कसं आलं हेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. मुंब्रा मुंबईच्या पुढे ठाणे जिल्ह्यात येणारं शहर. सुरुवातीला हे शहर सुद्धा नव्हतं, उलट मुंब्रा यायचं ग्रामपंचायतीच्या हद्दीत. इथला बराचसा भाग हा दलदलीचा होता. इथं वस्ती होती ती कोकणातून ठाण्यात आलेल्या मुस्लिम बांधवांची, पण ती सुद्धा अगदी तुरळक. मुळात दलदलीचा भाग असल्यानं मुंब्रा डेव्हलप झालंच नव्हतं. जी काही लोकं राहायची ती गरीब आर्थिक परिस्थितीमधली, त्यामुळे ना इथं चांगली बांधकामं होती ना कुठल्या सुविधा. पण एक गोष्ट होती ती म्हणजे जागा. अशातच 1992 साली बाबरी मस्जिद पाडण्यात आली आणि देशभर दंगल उसळली. या दंगलीचा तडाखा मुंबईला सुद्धा बसला. मुंबईत ठिकठिकाणी राहणाऱ्या मुस्लिम समाजाच्या लोकांना, मुस्लिम वस्त्यांना टार्गेट करण्यात आलं. कित्येकांना राहती घरं सोडायला सांगितली तर कित्येकांनी स्वतःहून घर सोडण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर झालं स्थलांतर, मुंबई ते मुंब्रा. मग 93 साली मुंबई साखळी स्फोटांनी हादरली. दाऊद, टायगर मेनन हे डी कंपनीचे लोक बॉम्बस्फोटाचे सूत्रधार होते. मुंबईत पुन्हा दंगल उसळली, हिंदू मुस्लिम संघर्ष झाला आणि त्यानंतर पुन्हा झालं स्थलांतर, मुंबई ते मुंब्रा. भांडूप, विक्रोळी, घाटकोपर, बेहरामबाग, वाळकेश्वर या मुंबईच्या उपनगरातल्या भागातून हजारो लोक मुंब्र्याला स्थलांतरित झाले. कारण जिथं मुस्लिम लोकांची वस्ती जास्त आहे तिथे राहण्यावर मुस्लिम समाजाचा भर होता. पण दक्षिण मुंबईत आधीच गर्दी झालेली, तर हाजी अली, डोंगरी या भागात राहणं परवडणारं नव्हतं. त्यामुळेच ठाण्याच्या पुढे असलेल्या मुंब्र्याचा पर्याय समोर आला. मुंब्र्यात त्यावेळी ग्रामपंचायत होती, त्यामुळे घर बांधायला किंवा बिल्डिंग उभारायला फारसे कायदेशीर अडथळे यायचे नाहीत. परवानग्याही कमी लागत होत्या किंवा मॅनेज करता येत होत्या किंवा परवानगी नसलेली अनधिकृतपणे बांधलेली घरं स्वस्तात मिळत होती.
आधीपासून इथं कोकणी मुस्लिम राहत होते, त्यांच्याच जोडीने इथे मुंबईतून आलेले मुस्लिम राहायला लागले. बघता बघता इथं वस्ती वाढत गेली. सुरुवातीला नातेवाईकांपुरती असलेली ही गर्दी हळूहळू गरीब परिस्थितीतल्या मुस्लिम कुटुंबाला घर हवं असलं तर मुंब्र्यात या इथपर्यंत बदलली. दंगलीनंतर जेव्हा मुंब्र्यामध्ये स्थलांतर वाढलं होतं तेव्हा मुंब्र्यामध्ये 2 रूमचं घर फक्त 2 लाखात विकत मिळत होतं. साधारण 2015 पर्यंत हा भाव अनधिकृतपणे बांधलेल्या बिल्डिंगमध्ये 9 ते 10 लाख आणि अधिकृतपणे बांधलेल्या बिल्डिंगमध्ये 25 ते 30 लाखांपर्यंत गेला होता. इथं लाईट, पाणी अशा बेसिक सुविधा सुद्धा धड नव्हत्या, पण बांधकाम मात्र झपाट्यानं होत होतं, कारण डिमांड तितकीच मोठी होती. मुंब्र्यात कुठल्याही प्रकारचं प्लॅनिंग न करता विस्तार झाला, त्यामुळे बऱ्यापैकी इमारती या अनधिकृत आहेत. आकडेवारीनुसार सांगायचं तर 2022 पर्यंत मुंब्र्यात 90% घरं किंवा इमारती या अनधिकृत होत्या. साहजिकच स्वस्त घरं आणि एकाच समाजाची वस्ती यामुळं इथं मुस्लिम लोक मोठ्या प्रमाणावर राहायला आले. मुंब्र्याचा विस्तार किती झपाट्याने झाला हे एका सिंपल आकडेवारीवरून समजून घेता येतं. 1992च्या दंगलीनंतर मुंब्र्याची लोकसंख्या 45,000 वरून सुमारे 20 पटीने वाढली, कारण 2011च्या जनगणनेनुसार इथली लोकसंख्या 9 लाखापेक्षा जास्त होती. भारतातल्या शहरी क्षेत्रांमधल्या सगळ्यात वेगवान विस्तारांपैकी हा एक विस्तार आहे. आता इथं फक्त मुस्लिम समाजाचे लोक येऊन राहत होते का, तर नाही. इथली इकॉनॉमी सुद्धा मुस्लिम समाजाच्याच हातात गेली. सुरुवात झाली अर्थातच बिल्डर लॉबीपासून. इथं मोठ्या प्रमाणात होत असलेलं स्थलांतर बघून छोटेखानी बिल्डर पुढे आले. 2-3 मजली बिल्डिंगपासून सुरुवात करत त्यांचा सुद्धा विस्तार झाला. खर्च कमी असल्यानं मोठ्या प्रमाणात प्रॉफिट मिळत होता. परवानग्या मॅनेज करता येत असल्यानं नफ्याची गणितं मोठी होती. जिथं बिल्डिंग उभारली जाऊ शकत नव्हती तिथं वस्त्या तयार होत गेल्या आणि मुंब्र्याचं चित्रच बदलून गेलं. केबल, हॉटेल, रिअल इस्टेट ते अगदी किरकोळ खरेदी विक्री सगळीकडेच साहजिकच मुस्लिम समाजाचं वर्चस्व प्रस्थापित झालं. द हिंदूच्या एका रिपोर्टनुसार मुंब्रा हा भारतातला सगळ्यात मोठा मुस्लिम घेट्टो आहे. स्थलांतरापासून झालेली सुरुवात आता इथवर पोचली आहे. पण मुंब्रा चर्चेत फक्त तिथं मोठ्या प्रमाणावर मुस्लिम समाजाची वस्ती आहे म्हणूनच आलं का, तर नाही. मुंब्रा चर्चेत राहिलं ते वादांमुळे. इथल्या मुलांना शाळा आणि कॉलेजेसमध्ये प्रवेश नाकारण्यात आला. इथल्या लोकांना इंटरनेट किंवा टेलिफोन कनेक्शन सुद्धा नाकारण्यात आली. स्थानिक मुस्लिम समाजाने, नेत्यांनी यावर बरीच आंदोलनं केली. पण हे सगळं घडलं मुंब्रा बदनाम झाल्यामुळे, मुंब्रामध्ये झालेल्या पोलीस कारवायांमुळे. मुंब्र्यामध्ये मोठ्या प्रमाणात वस्ती वाढली ती दंगली झाल्यानंतर. दंगलीचा फटका बसलेले मुस्लिम तरुण इथं राहायला आले तेव्हा दंगलीमुळे स्थलांतरित झालेल्या मुस्लिमांना कट्टरतेकडे वळवण्याचे प्रयत्न धर्मांध मुस्लिमांकडून केले गेले आणि या प्रचाराला अनेक तरुण बळी देखील पडल्याचं सांगण्यात येतं. त्यानंतर दहशतवाद विरोधी कारवायांमध्ये अनेकदा मुंब्र्याचं नाव हायलाईट झालं. भारतात आजपर्यंत ॲक्टिव्ह असलेल्या सगळ्याच मोठ्या संघटनांचे दहशतवादी मुंब्र्यात सापडलेत. 2001मध्ये जेव्हा सिमी संघटना दहशतवादी कारवायांमध्ये गुंतली होती तेव्हा सिमीच्या अनेक अतिरेक्यांना, स्लीपर सेल्सला मुंब्र्यामधून अटक करण्यात आली होती. त्यानंतर हिजबुल, LET, या संघटनांच्या दहशतवाद्यांचं मुंब्रा कनेक्शन पुढे आलं. संसदेवरच्या हल्ल्यातले आरोपी मुंब्र्यामध्ये सापडले. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी आपल्या एका सभेत दहशतवाद्यांची नावं आणि त्यांचं मुंब्रा कनेक्शन याची यादी जाहीर केली होती. 2016मध्ये इसिसच्या मुदब्बीर शेखला मुंब्र्यातून अटक करण्यात आली. तो इसिसचा भारतातला म्होरक्या असल्याचं पोलिसांनी म्हणलं होतं. पण सगळ्यात जास्त चर्चा झालेलं प्रकरण होतं इशरत जहाँचं. मुंब्र्यातली 19 वर्षीय इशरत 15 जून 2004 रोजी जावेद शेख, अजमद अली, अकबर अली राणा आणि झिशान जोहर यांच्याबरोबर गुजरात पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये मारली गेली. गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हत्येचा कट रचणारे ते दहशतवादी असल्याचा दावा पोलिसांनी केला होता. त्यानंतर हे प्रकरण बनावट असल्याचाही आरोप झाला होता. मात्र या सगळ्या दहशतवादी कारवायांमध्ये मुंब्र्याचं नाव बदनाम झालं ते झालंच. विशेषतः इशरत जहाँ प्रकरणामुळे मुंब्र्यातल्या लोकांनाही त्रास झाला. या केसनंतरच पत्त्यावर मुंब्रा असेल तर तिथल्या पोरापोरींना शाळा, कॉलेजेसमध्ये आणि नोकरीच्या ठिकाणी प्रवेश नाकारल्याची उदाहरणं समोर आली होती. या सगळ्यात मुंब्र्यामधले राजकीय नेते सुद्धा चर्चेत आलेच. AIMIM, Samajwadi पक्ष या महाराष्ट्राबाहेरच्या पक्षांनी इथं वर्चस्व मिळवण्याचा प्रयत्न केला, पण इथं राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आपलं आणि आपल्या पक्षाचं वर्चस्व कायम ठेवलं. आव्हाड यांना अनेक मुस्लिम नेत्यांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा होता. मुंब्र्यात अनेकदा मुस्लिम नेत्यांनी मुस्लिम समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मुस्लिम नेताच हवा असा नारा दिला, पण त्यांच्या या नाऱ्याला यश आलं नव्हतं, जे आता मिळताना दिसून येतंय. कारण यावेळी मुंब्र्यामधून MIMचे 6 नगरसेवक निवडून आलेत आणि MIMच्या नेत्यांनीच संपूर्ण मुंब्रा आपल्या पक्षाच्या रंगात हिरवा करून टाकू असं विधान केलंय. यावरून आता राजकीय वाद रंगलाय, पण अर्थात केंद्रस्थानी आहे मुंब्रा, भारतातला सगळ्यात मोठा मुस्लिम घेट्टो मुंब्रा.